नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण आज नमो शेतकरी सन्मान निधीचं सेकंड इन्स्टॉलमेंट कधी होणार आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी सन्मान योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळणार याची ओढ लागली आहे. परंतु याबाबत आता मोठी अपडेट समोर येत आहे आणि त्यानुसार आता नमो शेतकरी योजनेचा येणारा हप्ता म्हणजे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावर जमा होणार आहेत. मित्रांनो, मागे याबद्दल जे अपडेट होती ती 8 आणि 9 फेब्रुवारी होती, परंतु अद्यापही 8 आणि 9 फेब्रुवारी तारीख ही गेलेली आहे, परंतु अद्यापही नमो शेतकरी सन्मान योजनेचे पैसे अजून शेतकरी यांच्या खात्यावर जमा झालेले नाही. महाराष्ट्र राज्यातील आणि एकूणच देशातील अर्थव्यवस्थेचा पाया म्हणजे शेती आणि शेतकरी. परंतु मागील काही वर्षापासून शेतकरी हा वेगवेगळ्या संकटाने अक्षरशः कोलमडून पडलेला आहे हे आपल्याला पाहायला मिळतो आणि यामुळेच शेतीकडे वळणारा तरुण वर्गही देखील आता कमी झाल्याचे स्पष्ट होत आहे. परंतु शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी व आर्थिक सहाय्य म्हणून सरकारने काही योजना सुरू केल्या होत्या. त्यात शेतकरी सन्मान निधी म्हणजे पंतप्रधान सन्मान निधी ही योजना होती. त्याबरोबरच याच्यामध्ये अजून काही बहार व्हावा यासाठी राज्य सरकारने नमो शेतकरी सन्मान निधी ही योजना सुरू केली असून मागच्या वर्षी 2023 साली ऑक्टोबर महिन्यात याचा पहिला हप्ता जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शिर्डीच्या दौऱ्यावर आले होते तेव्हा तो हप्ता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला होता. या योजनेमध्ये केंद्र सरकारने 2019 साली PM किसान सन्मान योजना सुरू केली होती. या योजनेच्या अंतर्गत देशभरातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान म्हणून वार्षिक 6000 रुपये देण्यात येत होते. ही योजना पूर्ण देशभरात अजूनही सुरू आहे आणि या योजनेचे आजवर 15 हप्ते 2000 प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमाही करण्यात आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता हा 26 ऑक्टोबर 2023 रोजी सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात आला होता आणि आता त्यानंतर जानेवारी महिन्यात शेतकऱ्यांना दुसरा हप्ता मिळणार आहे. तसेच PM किसान योजनेचा देखील 16वा हप्ता शेतकऱ्यांना याच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या अंतर्गतही म्हणजे सोबतच हे हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. जानेवारी महिना गेला, परंतु फेब्रुवारीही गेला, त्यानंतरही अजून काही अपडेट सरकारकडून आलेले नाही. परंतु याला आता एक मोठी अपडेट आलेली आहे, ती म्हणजे 21 तारखेला म्हणजे 21 किंवा 22 फेब्रुवारीला नमो शेतकरीचा हप्ता हा जे किसान सन्मान निधी योजना आहे त्याचबरोबर नमो शेतकरीचाही हप्ता हा थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. म्हणून ही मोठी आत्ताची अपडेट आहे. हप्ता शेतकऱ्यांना जानेवारी महिन्यात देण्यात आला नव्हता आणि फेब्रुवारीत देण्यात नाही आला आहे. त्यामुळे आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर 26 ऑक्टोबर रोजी टाकण्यात आला होता. तसाच आता दुसरा हप्ता 20 किंवा 21 फेब्रुवारी रोजी हा थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकण्यात येईल. नमो शेतकरी सन्मान योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर फेब्रुवारी महिन्यात हा जमा होईल.